काय दिवसभर नुसतं काम काम काम.
अय अरे आलो बाबा मी बाजारला जाऊन.
काय हो? हे आपल्या नशिबात तरी काय बाई, बाहेर माणूस याला काही ऐकेल काय ना.
हे धर बाजार.
दे काय काय आणलं बघू.
तर हे बाजार.
अरे देवा,
साय बाजारात कुठं साय असती का? जे आणलंय ते बघ आता.
तुम्ही बसा बरं खाली.
खिसा खिशात कुठं काय माय, तुला काही कळतंय काय? बसा म्हण ना मग, मला काय ऐकून येत का? बाहेर आहे काय मी?
ठीक आहे. काय आणलं? बटाटे आणले. अहो हे खराबच आणलं बटाटा.
निबार? अरे बटाटे निबारच असते.
अहो खराब खराब खराब, घाण, खराब खराब.
बटाट्यापासून कुठं काय असतं, ते निबारच असते बाबा.
अहो हे टमाटे पण खूप लाल आणले हो तुम्ही.
पाल? अरे ते लाल आहेत लाल. काही कळत नाही राव हिला. एक सांगते मला म्हणे लाल टमाटे घेऊन ये ना, आता म्हणते ते पाल.
अहो आणि काय कांदे दोनच आणले काय?
अरे कांदे सांगितले होते ना तो मग.
अहो पण दोनच आणले तुम्ही, दोन जास्त आणायचे ना.
फास्ट कांदे कसं काय फास्ट? आता तू सांगितलं तेवढेच आणले, तू म्हणली दोन आणा, मला काय माहीत 2 किलो आणायचे होते का दोनच आणायचे होते.
बाई देवा, काय माझ्या नशिबात असा बायरा नवरा आहे का? बायराचा बायरा आहे आणि एकदम भोळे पण, यांना कुणी पण फसवण. असं वैताग आलाय माझा मेंदू आहे ना, मेंदू फुटायची वेळ आली, पार डोकं फुटायची वेळ आले.
काय झालं, मेंदू नाही आहे तुला? तुला मेंदूच नाही. मला तरी पाहिले वेळेसच लग्न जमायच्या वेळेसच वाटलं होतं.
अरे बाबा बाहेर नवरा तुम्ही गप बस ना. शिमला मिरची कम नाही आणली?
बैरी
शिमला मिरची सांगितली होती ना.
तुला शिमल्याला जायचं? अरे इथं मला बाजार करायला पैसे नाही, तो काय शिमल्याला जायचं चाललाय बाबा. काय कळा ना बाबा आता हिला. एक तर इथं माणसाकडे रुपये नाही आणि मला शिमल्याला जायचं म्हणे.
अहो शिमला मिरची, मिरची मिरची शिमला.
खुर्ची खुर्ची काय लागत तुला आता?
अहो
बाजार निवडायचा असेल तर काय खुर्चीवर बसून बाजार निवडीत असते का?
शिमला मिरची, मिरची खायची भाजी बनवतात त्याची भाजी.
शिमल्याला जाऊन खुर्चीवर बसायचं काय बावळट बाई आहे. अरे तू इथं बस ना खुर्चीवर, शिमल्याला काय जाते? इथं माझ्याकडे रुपये नाही इथं, तो काय चाललंय शिमल्याला जायचं आणि भिमल्याला जायचं.
काय मूर्ख माणूस आहे बाई हा.
बावळट आहे.
आपण नाही का तुमच्या कानाचं ऑपरेशन करू, ऑपरेशन.
फॅनचं ऑपरेशन? फॅनाचं कुठं ऑपरेशन असतं का?
अहो फॅन चांगला आहे आपला, तुमचे कान बाहेर आहे ना, त्याचं ऑपरेशन करावं लागेल, म्हणजे नाही का तुम्हाला ऐकू येईल चांगलं.
फॅन घेतला ना आपण आता, त्या फॅनाचं कुठं ऑपरेशन असतं? मी दाखवून येतो वाटलं त्याला मेकॅनिककडे.
अहो तुमचे कान दाखवावं लागते कान डॉक्टरला, डॉक्टरला कान तुमचे.
कान
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा
माय कानाला कुठं काय झालंय?
अहो बैर आहे तुम्ही, बैर, तुम्हाला ऐकायला तरी येतंय का? मी एक बोलते तुम्ही दुसरंच बोलता.
तू ये बैरी, मला काय ऐकून येत काय? मला सगळं ऐकू येतं.
हा मीच बैरी आहे आता, मलाच बैर व्हावं लागणार आहे तुमच्या नादी लागून.
मग मग तूचे बैरी.
मग आणि आज शिवरात्र आहे तर काही केळं आणायचे, द्राक्षे आणायचे, टरबूज आणायचं, तर चालले बाजार घेऊन. काय कळत या माणसाला? म्हणले ना बाहेर तर बाहेर पण आहे, भोळा तर भोळा बी आहे. खा बटाटे आता मग.
बटाटे बटाटे आणले ना.
चालले बटाटे मग सगळं खराब बटाटे घेऊन चालले तिथं.
अरे बटाटे निबारच असते. आता तुला काय बिलबिले बटाटे लागत आहेत का? बिलबिले बटाटे म्हणले ते घालता तरी येते का भाजीला?
बरं जाऊ द्या ते सगळं. आता संध्याकाळी काय करायचंय? आज महाशिवरात्र आहे ना, मग संध्याकाळी खिचडी खावं लागेल ना आपल्याला.
हां हा खिचडी.
हा मग का साबुदाण्याचे वडे करायचे?
बडे खायला काय असतं?
अहो वडे, साबुदाणा वडे.
बडे? अरे बाबा शिवरात्रीला वडे करावे लागतील आपल्याला साबुदाण्याचे. बडे काय म्हणते तू नक्की? तुला कळतं का? हं मग
नाही ना हो, तुमच्या बरोबर लग्न केल्यापासून नाही का मी एकदम म्हणजे माझं जे अक्कल आहे ना तीच पूर्ण हे झालेली आहे. माझा मेंदूच नाही राहिला अजिबात.
तुला मेंदू, मी मागापासून तेच म्हणतोय, तुला मेंदू नाही आहे, मेंदू नाही आहे. तशी तुला अक्कल नव्हती आणि आता मेंदू पण नाही आहे.
तुम्हाला आहे ना?
मला आहे मेंदू,
आता बरं ऐकलं तुम्हाला.
अरे कहना क्या चाहते हो?
मला सगळं ऐकायला येतं, मी काय बाहेर नाही आहे.
मग नाटक करता का? जाऊ दे आता.
फाटक फाटक लावलं ना आत्ता बाजारून येताना लावलं ना बाबा फाटक. कुत्रा नाही येणार आणि कोण नाही येणार.
बरं ठीक आहे, जाऊ दे. मी नाही का आपल्याला चहा करते. चहा जर पिलं ना तर माझं डोकं तरी शांत होईल. चहा टाकते आपल्याला. तुम्हाला घ्यायचा आहे का?
काय घ्यायचं?
अहो चहा घ्यायचा का चहा?
काय पाहायचं आता? काय पाहायचंय बुवा?
अहो चहा, चहा प्यायचा का चहा?
चहा का?
हा.
हा चहा टाक.
अद्रक टाकू का?
फदरक फदरक काय असतो आता?
अहो अद्रक टाकू का? अद्रक, अद्रक चहा.
आदर हे काय
विलायची टाकू का? विलायची.
खिलायची? अरे चहा कुठं काय यार, काय बोलती तू?
अहो विलायची, विलायची टाकू का चहामध्ये? अहो चहात विलायची टाकू का?
इलायची म्हण ना मग. मला काय ऐकून येत काय? काय बाहेर आहे काय मी?
चहा करते. तुमच्या नादी लागून काही खरं नाही आहे. तुमच्या बरोबर नाही का माझं लग्न झालं, माझी जिंदगी बरबाद झाली पूर्ण.
तो ही जिंदगी आबाद झाली माय बरोबर लग्न करून. मग मी तुला तेच सांगतोय,
अहो माझी जिंदगी
माही जिंदगी बरबाद झाली तुझ्या बरोबर लग्न करून. तुला
एक तर बैर आहे तर बैर काही ऐकायला येत नाही त्यांना. आणि चाललंय तिथं बाजार, बाजार घेऊन आज महाशिवरात्रीचा. कळायला वळायला काही जाते ना, बसा गपचूप जाऊन.
आता कुठं जायचं? आत्ताच तर आलो ना मी बाहेरून, दमलं बिमलं, मला चहा टाक जरा.
अहो तुम्ही तिथं जाऊन बसा सोफ्यावर, मी तुम्हाला चहा आणि पाणी आणून देते. पुढच्या घरात जाऊन बसा ना.
ससा आपल्या घरात ससा आहे काय? कुठं आहे? अरे.